आदरणीय खरगेजी आणि राहुलजी दोघंही या इथे येतील. आता पाऊस असेल तर आम्ही बाय रोड जाऊ आणि सगळं वातावरण चांगलं असेल तर हेलिकॉप्टरनी नायगावला जाऊ आणि सात्वन भेट करून इथून कोल्हापूरला जायचं.
भाजपाचे नितेश राणे मशिदीत शिरून मुस्लिमांना मारण्याची धमकी देतात आणि भाजपाचे हाजी अराफत राणेंना आव्हान देतात. काय चाललंय, काय सांगाल?
महाराष्ट्रामध्ये धार्मिक वाद निर्माण करणं आणि तिथून आपल्या राजकीय पोळ्या शेकणं हा भाजपचा आजचा नाही, हा पहिलेपासूनच फंडा राहिलेला आहे. पण महाराष्ट्रातली सुज्ञ नागरिक, मग ते हिंदू असतील, मुस्लिम असतील, बौद्ध असेल, ईसाई असेल, शीख असेल, यांच्या या जाळ्यात येणार नाही. आणि वातावरण सरकारकडूनच बिघडवलं जात असेल तर या सरकारची नियत काय हे त्याच्यातून स्पष्ट होतं.
नितेश राणे खूप दिवस आधीपासून मुस्लिमांविरोधात बोलत आहेत, मात्र हाजी अराफत यांनी नेमकं निवडणुकीच्या तोंडावर आव्हान दिले, काय सांगाल?
खरं तर सरकारचा जो ह्या यांचा सगळ्यांचा बाप आहे तो सागर बंगल्यात आहे असं कोणी म्हटलं होतं ते आपल्याला माहिती आहे. त्यामुळे या विषयावर आम्हाला फार काही चर्चेत जायचं नाही. आमचं सांगायचं सगळ्यांना आहे की महाराष्ट्रात शांतता बनवून ठेवली पाहिजे आणि भाजपच्या या धार्मिक तेढ आणि सामाजिक तेढ निर्माण करणाऱ्या जाळ्यात कोणी फसू नये एवढंच आव्हान आम्हाला करावं.
भाजपाचे आमदार संदीप धुर्वे जे आहेत ते यांनी गौतमी पाटील सोबत डान्स केला, नाचले.
काही करायचं माज आहे आता सध्या, ते काही करू शकतात. इथं शेतकरी आत्महत्या करताय, शेतकरी उद्ध्वस्त झालेला आहे, त्याचं या सरकारला घेणं देणं नाही. साधा पंचनामासुद्धा सुरू झाले नाही. ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं त्याला मदत करायची सुद्धा बोललं जात नाही. आणि यांना गौतमी पाटलाबरोबर कसं नाचायचं वगैरे त्याची तालीम घेतलेली आहे. हा सत्तेचा जो माज आहे तो तिच्यातून दिसतो.
ST कर्मचाऱ्याचा आज दुसरा दिवस आहे संपाचा.
याच सरकारनी जेव्हा महाविकास आघाडीचं सरकार होतं त्यावेळेस यांचा एक वकील आणि यांचे दोन आमदार विलिनीकरणाच्या बाबतची जी भूमिका घेतली होती. हे सरकार येऊन आता 2.5 वर्ष झाले, ST कामगारांना का विलिनीकरण करून घेतलं नाही? हाच फडणवीस सांगायचा की आमचं सरकार आलं तर आम्ही एका दिवसात विलिनीकरण करतो आहे. पण अशा गणपती आणि या सगळ्या सणाच्या काळात बस बंद राहणं, शाळेच्या मुलांचं नुकसान होणं, हे सरकार खऱ्या अर्थानं निर्लज्ज सरकार आहे, घोषणाबाज सरकार आहे आणि जनतेच्या प्रश्नाचं या सरकारला घेणं देणं नाही. आणि त्याचाच परिणाम आहे की आज ST कामगार संप बंद आहे आणि लालपरी बंद झालेली आहे.
महाविकास आघाडीच्या काळामध्ये गुणरत्न सदावर्तेंनी बंद पुकारला होता ST कर्मचाऱ्यांचा आणि आता कर्मचाऱ्यांनी बंद पुकारलाय आणि गुणरत्न सदावर्ते त्याला विरोध करतात.
त्यांच्या भाषा कशा बदलल्या ते पाहिलं ना, गिरगुट लोक आहेत, त्या गिरगुट लोकांच्याबद्दल काय बोलावं. पण सरकारने मध्यस्थी करून याच सरकारने सांगितलं होतं विरोधात असताना की आम्ही विलिनीकरण करू, तर केलं पाहिजे.
एक मिनिट, आज गेल्या 3 ते 4 दिवसापासून सतत पाऊस पडत आहे. शेतकऱ्याचं अतोनात नुकसान झालेलं आहे. पालकमंत्री नांदेड जिल्ह्याच्या असून सुद्धा आज शेतकऱ्यांची पाहणी केली नाही असं ठेकेदारचं म्हणणं आहे. त्याच्यावर आपण काय?
या सरकारचं मी मगाशी सांगितलं की घेणं देणंच नाही, त्यांना गौतमी पाटलाबरोबर नाचायचं, त्याच्यामुळे काय करणार तुम्ही. आणि म्हणून शेतकऱ्यांनी धीर घ्यावं. हे सरकार आज दिवाळखोरीत निघालेलं आहे, या सरकारजवळ पैसे नाही, कर्ज घेऊन दिवाळी साजरी करतात आहेत. 10 लाख कोटीच्या वर या राज्यावर कर्ज करून ठेवलेलं आहे आणि त्याच्यामुळे या सरकारचं शेतकऱ्यांशी घेणं देणंच नाही. शेतकरी विरोधी सरकार केंद्रात आणि राज्यात आपल्याला पाहायला मिळते.
नाना, नांदेड लोकसभेच्या पोटनिवडणुकीसाठी भाजपच्या गोटात चर्चा सुरू झाली, काय सांगा?
त्यांचं काय चर्चा करायचं करू द्या ना, त्याला काय अडचण आहे. फक्त निवडणूक लवकर लावली पाहिजे एवढंच आहे, नाही तर निवडणुका लोकसभेच्या किंवा विधानसभेच्या केव्हा लावतील याचं सगळ्यांना चिंता निर्माण झालेली आहे.
नांदेड पोटनिवडणूक आणि विधानसभा एकत्र लावतील का?
तेच आम्हाला कळायला तर पाहिजे. अजून जेव्हा निवडणुका लागल्या तेव्हा मग काय आहेच त्याचं उत्तर देऊ. पण आज 4 राज्याच्या निवडणुका एकदम होतील असं आम्हाला वाटत होतं, तर विधानसभा निवडणुका त्यांनी पुढा ढकलून टाकल्या, त्याच्यामुळे निवडणुका लागल्यानंतर करू.
पालकमंत्री आज म्हणाले की आमचं सरकार आहे.
बघू ना, सरकार आता लोकांच्या हातात आहे, यांच्या हातात तर नाही आहे. जनतेच्या हातात कोणाचं सरकार आणायचं ते सरकार जनतेला ठरवायचं असते. त्यामुळे यांना असं वाटतं की आम्ही काही केलं तरी जनता आम्हाला निवडून देईल, पण आता यांनी आता तो हा जो अंधविश्वास यांच्या मनात आहे तो आता जनताच लवकर काढेल.